प्रभूची स्तुती असो. त्या जिवंत परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. सुंदरसा चांगला हा दिवस, चांगले वेळ त्या जिवंत परमेश्वराने तुमच्या आणि माझ्या आयुष्याला दिली. एक प्रभूची दया, प्रभूची कृपा आहे. मागील आठवड्यामध्ये एक कुटुंब मला भेटलं आणि त्यांनी सांगितलं की पाळक साहेब, आमच्या घरामध्ये सर्व काही मुबलक आहे, सर्व सुरळीत चाललेलं आहे, पण हे सुरळीत चाललं असताना आमच्या घरामध्ये शांतता नाही, आमच्या घराला यश नाही, आमच्या घराला बरकत नाही, सारखे वादविवाद, सारखेच भांडणं हे होत आहेत. काय करावं समजत नाही. कदाचित आपल्या हे जीवनामध्ये, आपल्या घरामध्ये ही समस्या असेल आणि पुष्कळ ठिकाणी ह्या समस्या आहेत. सर्व प्रकारची समृद्धी आहे पण घराला बरकत नाही. मग त्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे? आम्हाला पवित्र शास्त्राचा, जिवंत देवाच्या वचनाचा आम्हाला आधार घ्यायला पाहिजे. आणि म्हणून परमेश्वराने तुम्हाला जे काही घर दिलेलं आहे, हे धन दिलेलं आहे, हे कोणापासून आहे? तर अनुवाद याचा आठवा अध्याय आणि सतरा आणि अठरा हे दोन वचनं जर आपण वाचले, आपल्याकडे पवित्र शास्त्र असतील तर ते माझ्याबरोबर तुम्ही उघडा. तसेच हे धन माझ्या सामर्थ्याने व बाहूने मी मिळवले आहे असे तू मनात आणू नको. लक्षात ठेवा, देवाचे वचन काय सांगतात त्याकडे लक्ष द्या. घराला बरकत पाहिजे असेल तर जी काही तुमच्याकडे धन दौलत आहे, संपत्ती आहे, की त्याचा अभिमान बाळगू नका, त्याचा गर्व करू नका. आणि मी ते मिळवलेलं आहे, माझ्या सामर्थ्याने मी ते मिळवलेलं आहे असं मनात आणू नका.
घराला बरकत पाहिजे, आशीर्वाद पाहिजे, तर प्रथम आम्हाला हे सांगितलेलं आहे की आम्ही आमच्या संपत्तीचा, आमच्या घरादाराचा, आमच्या इस्टेटीचा आम्ही अभिमान बाळगू नये. अठरा वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, पण तू आपला देव परमेश्वर याचे स्मरण ठेव, कारण त्याने तुझ्या पूर्वजास शपथपूर्वक केलेला नवा करार कायम राखण्यासाठी तोच तुला आजच्याप्रमाणे धन प्राप्त करून घेण्याचे सामर्थ्य देत आहे. वचन नीट समजून घ्या. घराला बरकत पाहिजे, आशीर्वाद पाहिजे, तर तुमच्या संपत्तीचा अभिमान बाळगू नका. अठरा वचनात सांगितले की परमेश्वराचं स्मरण ठेव. तिसरी गोष्ट, पवित्र शास्त्र देवाचं वचन आम्हाला असं सांगतं की तू आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर, म्हणजे तो तुझा मार्गदर्शक होईल. प्रत्येक गोष्टीमध्ये देवाचा आदर करा. त्यानंतर देवाची सेवा करा. निर्गमाचं पुस्तक याचा तेविसावा अध्याय आणि पंचवीसाव्या वचनामध्ये पंचवीस ते पंचवीस सव्वीस सत्तावीस या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, तू आपला देव परमेश्वर याची सेवा करावी, म्हणजे तो तुझ्या अन्न पाण्यास बरकत देईल. मी तुम्हामधून रोगराई दूर करेन. तुझ्या देशात कोणाचा गर्भपात होणार नाही आणि कोणी वांज राहणार नाही, आणि मी तुला भरपूर आशीर्वाद देईन. केव्हा? जेव्हा आम्ही देवाची सेवा करू तेव्हा परमेश्वराने देव केलेले हे आशीर्वाद हे आम्हाला मिळतील आणि म्हणून आम्ही त्याची सेवा चाकरी आम्ही करावी. एवढंच नाही तर देवाच्या प्रियजन, जे मंदिर तुमच्यासाठी आहे, जे देवाचं मंदिर आहे, त्या देवाच्या मंदिरात येऊन येऊन तुम्ही त्याची आराधना, त्याची भक्ती करावी. ही परमेश्वराची ही आज्ञा आहे. घराला बरकत पाहिजे असेल, रोगमुक्त व्हावं असं वाटत असेल तर देवाच्या मंदिरात या, देवाला प्रार्थना करा. कारण मंदिरामध्ये देव त्याच्या लोकांच्या प्रार्थना तो ऐकतो. एवढंच नाही तर परमेश्वराला नम्रतेने मागा. दावीद राजा किती धनवान होता, परमेश्वराने त्याला किती समृद्ध केलं होतं, तरी तो परमेश्वराच्या समोर तो लीन झाला. हो, त्याने लीनतेने त्याने प्रार्थना केली. दुसरा इतिहास याचा सातवा अध्याय. प्रभूची स्तुती असो. देवाच्या गौरवासाठी आपण हे वाचत आहोत. दुसरा इतिहास याचा सातवा अध्याय, चौदा आणि पंधरा वचन. तर माझे नाव ज्यास दिले आहे त्या माझ्या लोकांनी दीन होऊन माझी प्रार्थना केली आणि माझ्या दर्शनाविषयी उत्सुक होऊन ते आपल्या दुष्ट मार्गापासून प्रवृत्त झाले, तर मी स्वर्गातून त्याची विनंती ऐकून त्यांच्या पापाची क्षमा करीन व त्याच्या देशातून क्लेश नाहीसे करीन. जी प्रार्थना ह्या स्थानी करण्यात येईल तिच्याकडे माझे डोळे उघडे राहतील व माझे कान लागतील. किती सुंदरसं देवबापाने हे आशीर्वाद आम्हाला ते देऊ केलेले आहेत. देवाने तुम्हाला आशीर्वादित करावं. तर मलाखी तीन दहा हे आपल्या सर्वांच्या परिचयाचं आहे की सेनाधीश परमेश्वर म्हणतो, माझ्या मंदिरात अन्न असावे म्हणून सगळा दशांश माझ्या भांडारात आणा, म्हणजे आकाश कपाट उघडून जागा पुरणार नाही एवढा आशीर्वाद तुम्हासाठी वर्षात येणार. याविषयी माझी प्रतीती पहा, परमेश्वराला द्या, आशीर्वादित व्हा. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो, देवाला तुमच्या घरामध्ये बरकत पाहिजे असेल तर देवाचं वचन आम्हाला असं सांगतं की आम्ही एकमेकावर आम्ही प्रीती करावी. प्रीती काय आहे? करिंथकरांस पहिले पत्र याचा तेरावा अध्याय हे तुमच्या मनासाठी तो तुम्ही पूर्णपणे वाच वाचा. जे काही तुम्ही देवाला नवस केलेले असतील ते तुम्ही नवस फेडा. जर आम्ही त्याचं स्मरण ठेवतो, त्याचा आदर आम्ही करतो, त्याची सेवा चाकरी करतो, त्याच्या पवित्र स्थानाकडे येतो, नम्रतेने आम्ही ज्यावेळेस त्याला मागतो त्यावेळेस जसा सैतान परमेश्वराला म्हणाला की योबाच्या घराच्या भोवती तू कुंपण घातलेला आहे. आणि जर ह्या गोष्टी आमच्यामध्ये आहे तर स्तोत्रकर्ता म्हणतो, स्तोत्रसंहिता याचा एकशे अठ्ठावीसावा अध्याय. आणि म्हणून देवाचे प्रियजन हो, आशीर्वादित व्हायचं असेल, घराला बरकत पाहिजे असेल तर जे वचन तुम्ही ऐकलेले आहे या ठिकाणी स्तोत्रकर्ता म्हणतो, जो पुरुष परमेश्वराचे भय धरतो, जो त्याच्याच मार्गाने चालतो तो धन्य. तो आपल्या श्रमाचे फळ खासी, तू सुखी होसी, तुझे कल्याण होईल. तुझ्या मांस घरात तुझी स्त्री सफळ सम द्राक्ष वेलासारखी होईल. तुझ्या मेजाभोवती तुझी मुले जैतुनाच्या रोप्यासारखे होतील. पहा, परमेश्वराचे भय धरणाऱ्या पुरुषाला असा आशीर्वाद मिळेल. परमेश्वर सियोनातून तुला आशीर्वाद देऊ आणि तुझ्या आयुष्याचे सर्व दिवस येरुशलेमेचे कल्याण तुझ्या दृष्टीस पडो. तुझ्या मुलांची मुले तुझ्या दृष्टीस पडो. इस्रायलास शांती असो. प्रभूला धन्यवाद द्या. जे वचन तुम्ही ऐकलेले आहे ते फक्त ऐकणारे नसा तर त्याप्रमाणे कृती करणारे असाल. निश्चित रीतीने माझा देव तुमच्या घराला तो बरकत दे. आणि आपण प्रार्थना करू की देवबापाने त्याचं वचन पाठवून आपल्याला आशीर्वादित करावं. म्हणून प्रभूमध्ये सर्वदा आनंदित असा, प्रभूमध्ये सर्वदा आनंद करा. आणि देवाने देऊ केलेले हे जे काही आशीर्वाद आहे ते आशीर्वाद तुम्ही मिळवून घ्या. निश्चित रीतीने देव आमच्या प्रार्थना तो निश्चित रीतीने तो ऐकणारा तो देव आहे, कारण त्याने म्हटलेलं आहे की मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईन. तुला ठाऊक नाही अशा गहन गोष्टी मी तुझ्यासाठी करेन. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की मागा म्हणजे तुम्हाला मिळेल. तो म्हणतो की माझ्या नावाने तुम्ही काही मागा, मी ते तुम्हाला देईन. आणि परमेश्वर हा किती चांगला देव आहे याचा अनुभव घेऊन पहा. देवाकडून तो त्याच्या पवित्र वचनाच्या द्वारे आपणास तो आशीर्वादित करो. प्रभूला धन्यवाद असो.